शिरपूर तालुक्यातील हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर मध्य प्रदेशकडून महाराष्ट्र राज्यात अवैध देशी विदेशी दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या कंटेनरवर तालुका पोलिसांनी धडक कारवाई करीत कंटेनरसह वीस लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत कंटेनर चालक कंटेनर उभा करून अंधाराचा फायदा घेत पसार झाला. सदर कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास केली. याबाबत तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच एक गोपनीय माहिती मिळाली होती. सदर माहितीवरून तालुक्यातील हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजता पोलीस पथकाने सापळा लावला असता मध्य प्रदेशातील सेंधवाकडून येणारा संशयित एच आर पंचावन्न ए ए पन्नास छत्तीस क्रमांकाच्या टाटा कंपनीच्या कंटेनर दिसून आल्याने सदर संशयित कंटेनर नाक्यावर आला असता त्यास थांबविण्याचा पथकाने प्रयत्न केला. मात्र वाहन चालकाने थोड्या अंतरावर कंटेनर थांबवून चालकाने अंधाराचा फायदा घेत पसार झाला. दरम्यान कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरमध्ये Tuborg beer, All Season Reserve whisky, Royal General whisky, Royal Challenge Fine Reserve whisky अशा पाच लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचे विदेशी दारूचे बॉक्स आढळून आल्याने पंधरा लाखाच्या कंटेनर ताब्यात घेत तालुका पोलिसांनी एकूण वीस लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून वाहन चालकाविरुद्ध कलमान्वये गुन्हा नोंद केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय मिलिंद पवार हे करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Jaypal Hire, police head constable Santosh Patil, police constable Swapnil Bangar, Sanjay Bhoi, Yogesh More, Dhanraj Gopal, Sunil Pawar यांनी केली आहे.